गेल्या चार दिवसापासून आम्ही या ठिकाणी विश्वशांती बौद्ध विहाराचं काम अत्यंत खराब झालंय. ते काम खरा खराब करणे, ते ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई करा ही न्याय मागणी घेऊन लढत आहोत, उपोषण करत आहोत. आणि उदगीरमधील प्रत्येक घटकाने मग आम्हाला पाठिंबा दिला. आज सुद्धा छावाचे जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील असतील, काँग्रेसचे आमचे शहराध्यक्ष मंजूर पठाण साहेब असतील, त्यांनी स्वतः या ठिकाणी पाठिंबा दिला आम्हाला. त्यांची विनंती आहे सरकारला, प्रशासनाला की जे कोणी खाम का काम खराब केलं असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, ही आमच्या मागण्या त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. तुम्हाला दोघांचं मी अभिनंदन करतो की दोघांनी आम्हाला पाठिंबा देण्याचं काम केलं. आमची लढाई रास्त आहे, उदगीरकरांना मान्य आहे, तुम्हालाही मान्य आहे. आम्ही गलत काही करणार नाही हे तुम्हाला आश्वासित करतो. जय भीम, जय हिंद, जय शिवराय.
ते ते खासदार साहेब आले ते मागे, तर तर आम्ही बी जाऊन बघितलं तिथं पाऊस ना पुरं कलर मध्ये पाऊस पूर्ण. म्हटलं याच्यामध्ये राजकारण होऊ नये. आम्ही बंटीजीला भेटलो, आम्ही बंटीजी म्हणलेले करलेले आता बघू जरा याच्या उपर काही बी करू नका. ठीक आहे बाबा, तुम्ही काम करून घ्या, नाही तर मग आम्ही रस्त्यावर बुद्धविहारसाठी आम्ही ये- येणार शंभर टक्के. आम्ही आता आमचे दोस्त उपोषण करायला पूर्णपणे आमच्या पाठिंबा काँग्रेस पक्षाचा. अं, आमचे जीवलग मित्र आहेत, एक चांगल्या कामासाठी यां- काय उपोषण करायला. बुधविहार म्हणलं तर असल्या जागी तर भ्रष्टाचार होऊ नये, हे भ्रष्टाचार झालेला आहे. पुरं तहसीलमध्ये बी पाणी, पुरं पाणी पाऊस.
हे सरकारच भ्रष्टाचारी आहे.
हा
या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय पर्याय नाही. हे सरकार अत्यंत भ्रष्टाचारी आहे. अहो, तहसील गळाली आहे, तहसील पूर्ण गळाली आहे.
हा तहसील
आम आमदार संजय बनसोडे यांनी पाहणी केली. अजित पवारनी सुद्धा म्हणले की बाबा हे काम चुकीचं झालंय. तहसील बुद्ध विहार म्हणजे आज महा भारतातलं पहिलं स्थान मानलं जातं बुद्ध विहारमध्ये.
हा हा
भगवान बुद्ध आमचे बी नाही, सर्वांचेच आहेत.
बरोबर
तर सर्वांनाच काळजी आहे की तुमचं आज एक सहा महिन्यामध्ये गळत असेल त्याची गॅरंटी पन्नास वर्षाची तुम्ही का दिलात?
बरोबर.
आणि पाचशे कोटी चारशे कोटी खर्च केलो म्हणता तुम्ही, कुणाला आणलो? मुख्यमंत्री आले पण महामहिम राष्ट्रपती महिमा येऊन त्यांचं उद्घाटन करून गेल्या, त्याचं काय राहिलं ती?
हा मग राष्ट्रपती
अख्ख्या भारत महाराष्ट्रामध्ये बातमी जर गेली की महामहिम द्रौपदी काय म्हणते की मी कुण्या बुद्धाचं विहार उद्घाटन करायला गेले होते. तर हे भ्रष्टाचार कळावं, प्रशासनाला लवकरात लवकर त्याची मंजुरी घेऊन त्यांना काय ते खर्च करून पूर्ण अजून वापिस तयार करून द्यावं. नसता सर्व संघटना, मराठा समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज ह्या संजूभाऊ बनसोड भाऊच्या मागं, भ्रष्टाचार निर्मूलनच्या अध्यक्षांच्या मागं आम्ही राहणार शंभर टक्के. नाहीतर यांना सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
आणि जे त्या गुत्तेदारला ह्याच्या नंतर काम मिळू नये, हा हा ते गुत्तेदारला काम देऊ नये आणि त्याची पूर्ण चौकशी व्हावं कामाची.
हे गुत्तेदार आपल्या उदगीर तालुक्यातला भ्रष्टाचारी गुत्तेदार म्हणून मानलं गेलेलं आहे.
हा हा. त्याचं बिल कसं निघालं, कसं हे झालं, कसला माल वापरले त्यांना.
आणि अंधे कंस्ट्रक्शन म्हणलं की भ्रष्टाचार आहे. मागं निटरे सावकारांनी सुद्धा रोड उकरून दाखवले, माझ्या शला रोडचा सुद्धा मी रोड उकरून दाखवला. हा अंधे गुत्तेदारचं लायसन रद्द करण्यात यावं, अन्यथा त्यांना उदगीरमध्ये कुठेही काम करू देणार नाही. ते आता मी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष झालोय, ह्याच्या निमित्ताने सांगतो की पूर्ण जिल्ह्याभरामध्ये मी कुठंच काम अंधे गुत्तेदार कंस्ट्रक्शनचं होऊ देणार नाही. यांनी खबरदारी घ्यावी.
बंद केले, हॉटेल पुरे बंद केले.
आता किमान धरणं अजून आम्ही या ओबीसी.